यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवारी हरतालिका व्रत हे साजरं केलं जाणार आहे. हरतालिका व्रत देवी पार्वतीने भगवान शिवांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्ष जंगलामध्ये जप, तपश्चर्या आणि ध्यान केले. त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे या दिवशी हे व्रत कुमारिका मुली तसंच महिला देखील करतात. तर हे व्रत करत असताना या दिवशी उपवास करावा. उपवास करताना चुकूनही अन्न ग्रहण करू नये. निर्जळी उपवास करणं शक्य नसेल तर फक्त फलाहार घ्यावा, इतर काहीही खाऊ नये. हरतालिकेच्या पूजेदरम्यान शुभ रंगाचेच वस्त्र नेसावेत, ज्यामध्ये लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी, केशरी यासारख्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. मुलींनी याच रंगाचे कपडे घालावेत. तसंच हिरव्या रंगाची काचेची एकतरी बांगडी हातामध्ये असावी. पण हरतालिका व्रताच्या पूजेच्या दरम्यान काळा रंग टाळावा. काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत, कारण काळा रंग हा अशुभतेचे प्रतीक मानलं जातं. shreeswamisamarth.